नमस्कार मित्रांनो, आज आपण बघा घिगेवाडी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा या ठिकाणी आज आपण आलो आहे.
सातारा.
तर आज ज्यांच्याकडे आपण आलो आहे त्यांचं हा बटाट्याचं क्षेत्र आहे. त्यांचे बटाट्याच्या क्षेत्रामध्ये आपले इंडिया ॲग्रोचे काही त्यांनी प्रोडक्ट वापरलेत, तर आपण त्यांची मुलाखत घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
तुम्ही हे बटाटे पिकासाठी आपलं काय प्रोडक्ट वापरलं?
भुवास्त्र, गो मॅजिक ॲडव्हान्स आणि स्प्रेला MI spray आणि MI proud आणि MI वीर असे ही प्रोडक्ट्स आम्ही वापरलेले आहेत.
तर तुम्हाला ह्या ह्या प्लॉटमध्ये तुम्हाला काय फरक जाणवतो आहे?
बटाटा प्लॉट पहा आता तुमच्या व्हिडिओ माध्यमातूनच बघा प्लॉट कसा आहे बटाट्याचा आणि बटाट्याला फळं लागलेले ते सुद्धा बघा.
तर आता असा जबरदस्त आपलं बटाट्याचा प्लॉट आला आहे त्यांचा, तर तुम्ही बघू शकता आपलं बटाटासुद्धा लागलेले आहेत, बटाटा लागलेला आहे.
बटाटा.
असं जबरदस्त त्यांना रिझल्ट आला आहे. तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय तुम्ही संदेश देणार?
लोकांनी, शेतकऱ्यांनी ऑर्गॅनिक खतं वापरावी, ती ऑर्गॅनिक औषधं वापरावी ती आणि MI प्रोडची, MI India अग्रोची औषध सगळी प्रोडक्ट खास आहेत आणि सगळ्यांनी इंडिया अग्रोची वापर करावा.
वापर करावा. असा जबरदस्त प्रोडक्टचा आपला रिझल्ट आला आहे. तर जय हिंद, जय माय लाईफस्टाईल.